संसाराचा आधार. प्रेमात सगळं काही मिळतं असं म्हणतात, पण खरं आयुष्य जेव्हा भाकरी आणि भाड्याच्या हिशोबात गुंततं तेव्हा उमगतं प्रेम टिकवणं सोपं नाही. ही आहे प्रिया आणि रोहितची गोष्ट. प्रेम, संघर्ष, गैरसमज आणि जाणीवांची. तो गरीब आहे, त्याच्याकडे काहीच नाही आहे. काय आयुष्य असेल तुझं पुढचं, या सगळ्यांचा पण विचार कर जरा. नुसतं प्रेमाने पोट नाही भरत प्रिया. सगळी सोंग घेता येतात, पण पैशांचं सोंग नाही घेता येत. जेव्हा पैशांची कमी भासेल ना, तेव्हा जे काही तुझ्या डोक्यावर हे प्रेमाचं भूत आहे ना, ते उतरायला वेळ लागणार नाही. पण प्रिया वडिलांचं काहीच ऐकायला तयार नव्हती. प्रिया एका श्रीमंत बिझनेसमॅनची एकुलती एक मुलगी. शहरातल्या प्रसिद्ध कॉलेजमध्ये शिकत होती. हुशार, देखणी, पण थोडीशी हट्टी आणि भावनिक. आणि रोहित एक मध्यमवर्गीय पण हुशार आणि आत्मसन्मान जपणारा, त्याच कॉलेजमध्ये स्कॉलरशिपवर शिकणारा. दोघांची ओळख झाली, मैत्री झाली आणि नकळत प्रेम. तिनं घरच्यांचा विरोध झुगारून शेवटी रोहितशी लग्न केलं. लग्न झाल्यावर सुरुवातीचे काही महिने खूप गोड होते. मध्येच एकमेकांसोबत चहा, जुनी गाणी, थोडेसे संघर्ष, पण काही प्रेमळ क्षण. रोहितचा पगार झाल्यावर ती पहिला स्वतःसाठी खर्च करायची. शॉपिंग, महिन्याचा ब्युटी पार्लरचा खर्च, नंतर या सगळ्यातून उरलेले पैसे ती घर खर्चासाठी वापरायची. त्यामुळे रोहितला घर चालवणं फार कठीण झालं होतं. पण जसजसं वेळ जात गेला, खरं आयुष्य उलगडायला लागलं. भाड्याचं घर, भरपेट खाण्यापेक्षा महिन्याचा ताळमेळ, मित्रमंडळींच्या पार्टीऐवजी किराणा दुकानात सवलत शोधणं. प्रियाला आता हे सगळं खायला उठू लागलं. ती आता रोहितवर कुरकुर करायला लागली. तू आजपर्यंत मला काय दिलंस? माझं आयुष्य कसं मोकळं सुंदर होतं आणि आता? प्रियाची कुरकुर दिवसेंदिवस वाढत होती. तिला वाटू लागलं, हे लग्न म्हणजे माझ्या आयुष्याचा चुकीचा निर्णय होता. रोहित शांत राहायचा, पण आतून खूप दुखावला जायचा. एक दिवस अचानक रोहितला जोरदार ताप येतो. ती रोहितला डॉक्टरकडे घेऊन जात असते, पण रोहित जायला तयार नसतो. तो तिला सांगतो, अरे डॉक्टर कशाला, उगाच खर्च नको, उगाच एवढ्याशा तापासाठी एवढं मोठं बिल करतील. तू असं कर, मला मेडिकलमधून गोळी आणून दे बस. प्रिया त्याला म्हणते, अरे माझ्याकडे आहेत पैसे. रोहित म्हणतो, हो पण ते तू तुझ्या खर्चासाठी ठेवले आहेस ना, ते राहू दे. मला माहीत आहे तुला दर महिन्याला शॉपिंग करायला, पार्लरला जायला आवडतं. एकतर आधीच मी तुला हवं तसं आयुष्य नाही देऊ शकत. लग्न झाल्यापासून तुला फिरायलाही नाही नेले कुठे, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊ. तू मला मेडिकलमधून गोळी आणून दे. आणि तुला खरंच माझा आणि माझ्या काटकसर करण्याचा खूप कंटाळा आला असेल तर तू मला सोडून जाऊ शकतेस.
रोहितचं असं बोलणं ऐकून प्रियाला खूप वाईट वाटलं. स्वतःची तब्येत ठीक नसतानाही तो फक्त तिचाच विचार करत होता. लग्न झाल्यापासून झालेल्या सर्व गोष्टी तिच्या नजरेसमोर येऊ लागतात की कसं रोहित ऑफिसमधून थकून येऊनही तिच्यासोबत वेळ घालवायचा. महिन्याचा ताळमेळ घालण्यासाठी स्वतःच्या गरजा कमी करायचा. ऑटोला, बसला पैसे जातील म्हणून तो स्टेशनपर्यंत रोज चालत जायचा आणि चालतच घरी यायचा. तरीही घरी आल्यावर चेहरा नेहमी हसरा असायचा. तिला कधी वाईट बोलला नाही, उलट नेहमी हसूनच समजवायचा. दर महिन्याला तिला खर्चाला पैसे द्यायचा. पण स्वतःसाठी मात्र त्याने लग्न झाल्यापासून काहीच खर्च केला नाही. तिला कळलं की पैसा क्षणिक सुख देतो, पण खरं प्रेम आयुष्यभराची साथ देतं. ती मेडिकलमध्ये न जाता डॉक्टरांनाच घेऊन घरी येते. 2 दिवसात रोहित पूर्ण बरा झाला होता. हळूहळू प्रियाचं वागणं बदलायला लागतं. ती आता रोहितला साथ द्यायला लागते. घर खर्चात हातभार लावण्यासाठी ट्युशन्स घेते. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधते. रोहितला तिचा हा बदल जाणवतो आणि त्याच्या चेहऱ्यावर खूप दिवसांनी खरं हास्य परत येतं, जे संसाराच्या काटकसर करण्यात कुठेतरी हरवलं होतं. तिला आता समजलं होतं की हो, पैसा आवश्यक आहे, पण त्याहूनही मोठं धन म्हणजे योग्य साथीदार आणि माझ्याकडे ते धन आहे. खरंच संसाराचा आधार बनताना पुरुष स्वतःचं दुःख विसरतो, पण त्याच्या मनातील वेदना कुणालाच दिसत नाहीत. तो चेहरा सतत हसरा ठेवतो, पण आतून दररोज मन मारून जगत असतो. घर चालवण्यासाठी तो कितीही तडजोड करतो, पण स्वतःची स्वप्न मात्र गुपचूप गाडून टाकतो. पुरुषांचं मौन हे त्याच्या बलिदानाचं खरं प्रतीक असतं. धन्यवाद.